Vansa Basa Vansa Ghar Tumcha कारण नाही मला जायचं. या वन्स बसा वन्स घर बसा बसा बसा. हा. हे हे या वन्स बसा वन्स घर तुमचं कारण नाही मला जायचं. कारण नाही मला जायचं. या वन्स बसा वन्स घर तुमचं कारण नाही मला जायचं. कारण हो ठेव का वंच? खुर्चीवर बसा, तुम्ही पलंगावर बसा. वंच खुर्चीवर बसा की पलंगावर बसा. आणि सारं फर्निचर हाय तुमचं, आणि सारं फर्निचर हाय व तुमचं. म्हणून या वंच बसा वंच घर तुमचं कारण नाही मला. या वंच हो वंच मुखेडून येताना साखरपत्ती आणलीच असाल दुबळा भाऊ म्हणून व आणि तेव्हा आमची ननंद तुम्ही तुम्ही उगाच शिकवायचे कामं करू नका. आणतंय व लेकरू, हं, आणते साखर साखर पत्ती आणलीच असेल. आणि या शेजारी गाईचं दूध मला मी मी ऐकी खाऊच मध्ये. आणि शेजारी गाईचं दूध मिळेल. बघा माझं बी काय काय आहे. गॅस पातेल स्टोव आमचं कारण नाही वला. गॅस पातेल स्टोव आमचं कारण नाही वला. या वंस बसा वंस घर तुमचं कारण नाही वला. हो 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 वंच आपण दोघं बाजारात जाऊ. चला चला. परस आणलाव का परस?
परत आणलं नाही. आमची वंच जगा वेगळीच आहे व, माझंच घेते तेव्हा. वंच आपण जोगी बाजारात जाऊ आणि डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. तेव्हा व चांगला आहे बघा, पाऊस उडालाय वरून. पंचा मामा पाऊस उडालाय का नाही? हा बघा बरं, मग गरम गरम काय तर पाहिजे का नाही? हा आपण दोघी बाजारला जाऊ आणि डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ. हा आणि ऊन ऊन खिचडी तूप तुमचं कारण नाही व. ऊन ऊन खिचडी तूप तुमचं, yavanchbasavanch घर तुमचं कारण नाही बघा जायचं. हो बघा आता तर मुद्द्याची गोष्ट आहे बघा. सासू सासऱ्याला तुम्ही घेऊन जावा. वंच लयच माया करत्या तो तुम्हाला. सासू सासऱ्याला तुम्ही घेऊन जावा आणि तुमच्या भावाचं सुख मला सर्व द्यावा. तुमच्या भावाला सांभाळले की म्हातारपणात मी आहे का म्हातारी झाले. सासू सासरे घेऊन जावा आणि तुमच्या भावाचं सुख मला द्यावा. आणि पन्नास पन्नास हजार हुंडा आणलो मी. हा पन्नास हजार हुंडा हाय हमचा कारण नाही व. yavanchbasavanch घर तुमचा, yavanchbasavanch घर तुमचं कारण नाही व. हो आपण दोघं पंढरपूरला जाऊ. दिंडी आली आहे बघा, दिंडी आकाडी जाऊ. वहिनी, आमची वहिनी हुशार आहे. एक आकाड घेऊन या बरं, हा माझ्या नावची. हा चिवडा घेऊन या, लाडू बिडू घेऊन या किंवा चार दिवस खायचं. आपण दोघी पंढरीला जाऊ आणि श्री विठ्ठलाचे दर्शन आणि श्री विठ्ठलाचे माय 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 माझे पाय दुखलात ग माय, लयच पाय दुखले वंचा. एसटी नाही व, एसटी चालले, तिकीट काढा की तेवढं, तेवढं तिकीट. आपण गावाकडे सांगू चालत गेलतो म्हणून. मला तुम्ही तिकीट काढून घेऊन चला. हा तुम्ही तिकीट काढा वंच, हुशार आमची वंच.
पैसे आणले व. हा, तिकीट काढा तुम्ही आमचं, कारण नाही लाजायचं. Ya Vansa Basa Vansa घर तुमचं, कारण नाही व, कारण नाही व, आणि कारण नाही व. तुका म्हणे आयुष्या वाया. माझ्या नाही का माहिती, मी हुशार आहो. का तुका म्हणे असल्या बाया आणि जन्माला येऊन गेल्या वाया, आणि जन्माला येऊन आणि मोक्षाची पायरी कधी चढायचं, कारण नाही व. Ya Vansa Basa Vansa.